वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या जीवनात चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी दोन व्यक्तींचं असणं खूप महत्त्वाचं असतं. एक कृष्णासारखा, जो लढायचा नसला तरीही विजय निश्चित करतो, आणि दुसरा कर्णासारखा, जो हार दिसत असली तरीही तुमच्यावर तुमच्या सर्वात कठीण क्षणातही साथ सोडत नाही. नमस्कार मित्रांनो, राधे राधे. आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आज शनिदेवाचा वार आहे, त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये जय जय शनिदेव महाराज जरूर लिहा, तुम्हाला खंबीर आशीर्वाद मिळतील. आणि हो, व्हिडिओ लाईक करून आणि जर तुम्ही इथे पहिलेच आहात तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करावे, म्हणजे भविष्यातील नवीन व्हिडिओंची सूचना तुम्हाला मिळेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊया आजचं वृषभ राशीचं राशीफल. बदल घडवून आणण्यासाठी हा दिवस अतिशय अनुकूल आहे. तुमच्या वागण्यामुळे आज लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. ज्यांना अर्थशास्त्रात करिअर घडवायचं आहे त्यांना नोकरीची उत्तम ऑफर येण्याची शक्यता आहे. तुम्ही पुढील काळात बचत करण्याचं नियोजन करतील आणि जीवनसाथींसोबत एखादी छान चलचित्र पाहणंही होईल. जर तुम्ही सध्या बेरोजगार असाल तर आज नोकरी मिळेल. तुमच्या मैत्रीची यादी वाढेल आणि कदाचित ऑफिसमधील कामासाठी कुठेतरी बाहेर जावे लागेल. आर्थिक लाभ होण्याची चांगली शक्यता आहे. तुम्ही दानात साबूत मुगाची शेंग दिल्यास ते आर्थिकदृष्ट्या फायद्याचं ठरेल. घरात लक्ष्मीची उपस्थिती जाणवेल, ज्यामुळे आर्थिक समृद्धी वाढेल. जीवनसाथी कोणीतरी प्रभावशाली व्यक्तीला परिचित करून देतील, ज्यामुळे भविष्यात तुम्हाला फायदा होईल. जर तुम्ही मार्गदर्शन शोधत असाल तर वरिष्ठ तुम्हाला मदत करतील. परिचितांनी पाठबळ दिल्यास तुम्हाला चांगल्या आर्थिक संधी मिळतील. वृषभ राशीच्या मित्रांनो, हालंतरी काही नव्या परिचितांकडून फसवणूक होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सहकार्य करताना सतर्कता शिकणे गरजेचे ठरेल. कौटुंबिक जीवनात तणाव निर्माण होऊ शकतो, पण हे सर्व तुम्ही चातुरतेने हाताळलात तर मन शांत राहील. वैयक्तिक आणि आर्थिक बाबींमध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न करा. आज तुमच्या मेहनतीनं तुम्हाला चांगला निकाल मिळेल. समाजात लोकांपुढे तुमचा स्वतःचा आवाज जाहीर करण्यासाठी योग्य वेळ आहे. उद्या तुम्हाला त्यात अधिक फायदा होणार आहे आणि वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर जमीन खरेदी करण्याची संभावना देखील आहे. मैकेनिकल इंजिनियर असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी ऐतिहासिक ठरू शकतो.
तुम्हाला स्वतःला तंदुरुस्त वाटेल. आईच्या आरोग्यातही सुधारणा होईल. मा दुर्गेला लाल फूल अर्पित करा, तुमचं सौभाग्य वाढेल आणि तुम्ही अस्फलतेपासून दूर राहाल. आत्मविश्वास आणि ऊर्जा आज भरभरून आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, आज तुम्ही एखाद्या मित्राला विवाहाचा प्रस्ताव देऊ शकता, पण सावध रहा, तो संभवतो नाकारला जाऊ शकतो. तुमचे भाऊ बहिणी तुम्हाला मदत करतील, त्यांच्याशी मनापासून संवाद साधा. जे विद्यार्थिनी अभियंते आहेत त्यांना चांगले परिश्रमाचे फल प्राप्त होऊ शकतात. हाडांशी किंवा किडनीशी संबंधित समस्या असणाऱ्यांसाठी आज कठीण वेळ असू शकतो. ज्येष्ठ नागरिकांनी भावनात्मक भागीदारी टाळावी आणि लांब प्रवास करू नये. कुटुंबियांमधील असंतोष तुमची चिंता वाढवू शकतो. सरकारी किंवा अधिकाऱ्यांकडून उत्तम मदत मिळण्याची अपेक्षा नाही. तुमची प्रेमकथा दृढ होईल. आपला साथीदार तुमच्यावर प्रेम आणि विश्वास दाखवेल. आज ऑफिसमध्ये सीनियर तुमच्या कर्तृत्वात खुश होतील आणि तुमची तारीफ करतील. विवाहाचे योगही दिसत आहेत. जर तुम्ही सध्या अविवाहित असाल तर तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. कुटुंबियांसोबत आज तुमचा वेळ भलतो कसा जाईल. वृषभ राशीच्या मित्रांनो, शामच्या वेळी एखादी आरोग्यदायी वॉक तुम्हाला ताजेतवाने करेल. जे अभ्यासक फिजिक्समध्ये आहेत त्यांना आज मेहनत करण्याची गरज आहे. सर्वांच्या प्रतिक्रिया मिश्र असतील, पण गरजू व्यक्तींना मदत करून तुम्ही संतोष मिळवाल. तुमच्या प्रवृत्तीमुळे आज गैरसोयीचा सामना होऊ शकतो, वाद होऊ शकतो, पण चेहऱ्यावर उपाय म्हणून शांतता ठेवल्यास योग्य ठरेल. विद्यार्थी आणि श्रमिक वर्गासाठी आजचा दिवस फारसा अनुकूल नाही. असे असले तरी तुमच्या ध्येयाप्रती प्रकटत रहा. वरिष्ठ लोकांशी राय घेऊन निर्णय घ्या. हे अवघड काळ आहे, पण योग्य विचाराने पुढे जा. आज आहाराची काळजी घ्या, आहारात संयम ठेवा. पहाडी भागात आज प्रवासाची शक्यता आहे. प्रेमात जोडपे अधिक जवळ येईल. तुमचा प्रिय व्यक्ती तुमच्यावर प्रभाव टाकण्यासाठी काही खोटं बोलणार आहे, तुम्ही योग्य ठरवा. आज तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, कामाच्या गोष्टीमध्ये तुमच्यावर लक्ष ठेवले जाऊ शकते. स्वतःला संवेदनशील ठेवा.
जर एखाद्या मित्राशी मतभेद झाले असेल तर त्याच्या मैत्रीचा हात पुन्हा मिळू शकतो. तुमच्या आरोग्यात थोडी घसरण येऊ शकते, तरी काळजी घ्या. खेळाडू लोकांसाठी आजचा दिवस सामान्य राहील. तुम्हाला वृद्धांचे आशीर्वाद मिळतील. छोट्या मुलाला हिरव्या रंगाचा पेन देण्याची संधी आहे. सर्व समस्या आज सुटतील असे संकेत आहेत. नोकरी करणाऱ्यांसाठी कामाचं ओझं जास्त भासू शकतं. व्यापारी आणि व्यावसायिकांनी आत्मविश्वासाने पुढे कार्य करा, पण आकारबद्ध राहा. असुरक्षित भावना वाढू नये. कार्यालयातील वादांमध्ये स्वतःला तोंडोळा देऊ नका. घरातील एखादा मालमत्तेशी जुळलेला प्रकरण सकारात्मक पद्धतीने सोडता येईल. कुटुंबीय व मित्रांशी संवाद साधा, त्यांना तुमच्या भावना कळवायला विसरू नका. पायात वेदना संभवतात. वृषभ राशीच्या मित्रांनो, एखादा वाद उद्याला येईल, परंतु जीवनसाथीशी मतभेद वाढण्याची शक्यता दर्शवण्यात येते. प्रेमकथा सुधारण्याची शुभ योग आहे. उद्या तुमच्या प्रिय व्यक्तीला भेटण्याची आनंददायी वेळ येऊ शकते. शाम आनंदाने आणि प्रेमाने भरलेली जाईल. तुम्ही आज महत्त्वपूर्ण कामासाठी आधीच नियोजन कराल. समाजात तुमचा सन्मान वाढेल. कदाचित आज एखाद्या मित्राच्या घरी जाऊन महत्त्वपूर्ण चर्चाही होईल. फॅशन डिझायनिंग शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आज नोकरीची ऑफर येऊ शकते. आर्थिक स्थिती मजबूत राहील. संततीच्या आनंदाच्या संकेत आहेत. प्रेमविषयाचा दिवस चांगला आहे. तोट्यांच्या कामात वाढ, तोतांना हिरवी मिरची खवळून देणे हे शुभ आहे. कार्यक्षेत्रात वृद्धी होण्याचे संकेत आहेत, पण भावनिक दृष्ट्या तुम्ही थोडे अस्वस्थ राहाल. कुटुंबांतल्या वादांपासून बचाव करा. वरिष्ठांना नम्रतेने वागा. वृषभ राशीच्या मित्रांनो, संपत्तीच्या व्यवहारातही सावधानी बाळगा. उचित पावलं उचलणे आवश्यक आहे. आईची तब्येत काळजीची बाब राहतील. वाहन चालवताना सतर्क राहणे अत्यंत आवश्यक. आज तुमचा मन उदास होऊ शकतो, कारण कदाचित तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंडला भेटू शकणार नाही. याच कारणामुळे मनात बेचैनी निर्माण होईल. केतू तुमच्या प्रेम भावात सूर्यासोबत गोचर करत असेल, त्यामुळे आपली अंतराळे जाणवत राहतील. कदाचित फोनवर अथवा सोशल मीडियावर संवादाद्वारे बोलू शकू. आज तुमचा शुभ अंक सहा आहे आणि शुभ रंग गुलाबी किंवा पारदर्शक आहे. काळे कपडे प्रेम संबंधांमध्ये सुधारणा आणण्यास मदत करतील. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्समध्ये तुमचे प्रतिक्रिया कळवा.
पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. तेव्हापर्यंत तुमचा खूप धन्यवाद. राधे राधे.